श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या अद्भुत लीला हिमालयभर पसरल्या होत्या. हिमालयात ज्या अनेक प्राचीन गुहा होत्या त्यात अनेक योगी सिद्धपुरुष एकांतात आपली तपसाधना करीत होते. काहींनी स्वामींच्या ह्या अद्भुत लीला डोळ्यांनी पाहिल्या आणि त्यांच्या लगेच लक्षात आले की स्वामी समर्थ हे केवळ सिद्ध योगी पुरुष नाहीत तर ते साक्षात दत्तात्रयांचे अवतार आहेत. खूप वेळेला त्यांनी एक दृश्य पुन्हा पुन्हा अनुभवले होते की दत्तगुरू आणि स्वामी समर्थ एकत्र बसून गूढ आध्यात्मिक चर्चा करायचे. साक्षात श्री शिवशंकर नंदीवर बसून स्वामींना भेटायला यायचे. म्हणून या सिद्धयोगी पुरुषांनी स्वामींची यथाविधी पूजा केली. त्यांना सुंदर ताजी फळे अर्पण केली. त्यांच्या चरणांवर आपले डोके ठेवून त्यांचे आशीर्वाद घेतले. स्वामी त्यांच्यावर प्रसन्न झाले. कैवल्य साक्षात्काराचा मार्ग त्यांनी ह्या साधक भक्तांना खुला करून दिला. योगविद्या शिकवल्या. हे चालू असताना अचानक त्या पवित्र स्थळी दोन व्याघ्र आले आणि त्यांनी स्वामींवर हल्ला केला. भोवती जमलेले ते सिद्धयोगी एकदम घाबरले. स्वामींनी त्यांना अभय देत घाबरू नका, मी आहे ना, असे म्हणत स्वामींनी व्याघ्रांचे मस्तक धरले. स्वामींचे दोन्ही हात त्या दोन व्याघ्रांवर पडले आणि त्या क्षणी काय झाले तर दोन तेजस्वी गंधर्व प्रकट झाले. इंद्राच्या शापाने ते व्याघ्राचं जीवन कंठित होते. इंद्राने त्याला उशाप दिला होता की स्वामी समर्थांचा हात तुमच्या मस्तकावर पडल्यावर तुम्ही शापमुक्त व्हाल. तसेच घडले. ते दोन गंधर्व स्वामींच्या चरणांवर कोसळले. त्यांनी आपल्या अश्रूंनी स्वामींचे चरण धुतले. स्वामींनी गंधर्वांना जवळ घेतले. म्हटले, तुम्ही आता स्वर्गलोकी जाऊ नका, असेच दक्षिणेकडे चालत राहा. अक्कलकोटला आपली पुन्हा भेट होईल, तेव्हा तुमचे कल्याण होईल. स्वामींचे संपूर्ण आयुष्य विविध प्रकारच्या अद्भुत चमत्कारांनी गच्च भरलेले आहे. खरं तर स्वामींचे वागणे अत्यंत सरळ होते, प्रेमाने भारलेले होते. स्वामींना प्रेमळ भक्त फार आवडतात ह्याची ती खूण होती. त्यांना प्राण अर्पण करणारा भक्त स्वामींना अत्यंत प्रिय होता. संवाद साधण्यासाठी भाषेची गरज लागायची नाही. मुकी हरणी डोळ्यात कारुण्य आणून मुक्याने संवाद साधायची. ह्याचा अर्थ असा की भक्ताचे डोळे खरे बोलतात, डोळ्यातले भाव भक्ती प्रकट करतात. स्वामींनी आपल्या कुठल्याच भक्ताला कधी दूर केले नाही.